चाळीसगाव शहरात अनोखी अशी मॅरेथॉन स्पर्धा एक धाव व्यसनमुक्तीसाठी आयोजित करण्यात आली होती. चाळीसगाव पोलीस विभागाने सुदृढ आरोग्यासाठी व्यसनाधीनता या गोष्टींवर आळा घालण्यासाठी निरोगी आरोग्य, सुदृढ शरीर व चांगले विचार समाजामध्ये तेवत ठेवायचे असतील तर निर्व्यसनी जीवन अतिशय महत्त्वाचे आहे आणि म्हणूनच व्यसनमुक्तीच्या प्रबोधनासाठी एक धाव व्यसनमुक्तीसाठी हा मॅरेथॉनचा कार्यक्रम आयोजित केला. या मॅरेथॉनसाठी सुमारे 5070 स्पर्धक सहभागी झाले होते. मालेगाव रोड, वाय पॉइंट व धुळे रोड जवळून 10 किलोमीटर व 5 किलोमीटर, 3 किलोमीटरच्या स्पर्धकांची स्पर्धा उपस्थित मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून सुरू केली. स्पर्धकांसाठी प्रत्येक 1.5 किलोमीटरवर वॉटर पॉइंट व चेअरअप पॉइंट आयोजित करण्यात आला होता. तसेच रिटर्न पॉइंटवर देखील पाणी, संगीत व प्रेरणादायी नृत्याची व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला टी शर्ट व मेडल देण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते साहेब, पोलीस अधीक्षक नाशिक सचिन गोरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव सूरज गुंजाळ, आमदार मंगेश चव्हाण चाळीसगाव, JDCC bank संचालक प्रदीप देशमुख, उपविभागीय पोलीस अधीक्षक कन्नड विजयकुमार ठाकूरवाड, उपविभागीय पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख, सौ संपदा पाटील, प्रांत अधिकारी प्रमोद हिले चाळीसगाव, पोलीस निरीक्षक के के पाटील, धुळे पोलीस निरीक्षक संदीप पाटील चाळीसगाव, तहसीलदार प्रशांत पाटील चाळीसगाव, मुख्य अधिकारी प्रशांत ठोंबरे नगरपालिका चाळीसगाव, गटविकास अधिकारी नंदकुमार वाळेकर चाळीसगाव, नायब तहसीलदार जितेंद्र धनराळे आदी उपस्थित होते. India Sting news, Anand Gangurde, Chalisgaon.